Maratha समाज महाराष्ट्रात 30%पेक्षा जास्त आहे, पण representation almost 0% in jobs and education. Is it a justice? जर हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्याकडे आत्ता वेळ नसेल तर व्हिडिओ सेव्ह करा, नंतर बघा. आणि जर तुम्हाला असं वाटतं की या विषयाची काहीच गरज नाही आहे, सगळं व्यवस्थित चाललं आहे, तर तुम्ही स्वाईप करू शकता. आज महाराष्ट्रभर एकच प्रश्न आहे, Maratha Arakshan खरंच गरजेचं आहे का? इतिहासात Maratha समाजाने राजकारण, युद्ध आणि शेतीत मोठं योगदान दिलं. But today reality is harsh. 80%पेक्षा जास्त Maratha शेतकरी दुष्काळ, कर्जबाजारीपणा, बेरोजगारी, एज्युकेशन अँड जॉब्समध्ये मागे पडलेत. आता रिझर्वेशन सिस्टम बघा. SC 15%, ST 7.5%, OBC 27%, EWS 10%. म्हणजे आधीपासूनच 59.5% आरक्षण आहेच. आता महाराष्ट्र सरकारने मराठासाठी 10% SCBC कोटा दिला, त्यामुळे एकूण आरक्षण 70% किंवा त्यापेक्षाही जास्त होतं. पण सुप्रीम कोर्टच्या 50% कॅप रूलमुळे हा प्रश्न कोर्टात अडकतो. मग सरकार एक मुद्दा मांडतंय, एक्सेप्शनल सर्कमस्टान्सेस. आता एक्सेप्शनल सर्कमस्टान्सेस म्हणजे काय? It means when community's condition is so unique, so severe की ज्यांना सामान्य नियमांपलीकडे जाऊन मदत करणं आवश्यक ठरतं. Maratha समाजाचं उदाहरण घ्या. Very large population, almost 30 to 33% of Maharashtra, तरी रिप्रेझेंटेशन कमी. Farming crisis, suicide, droughts disproportionately hitting Marathas. Educated पण अनएम्प्लॉईड, कारण कोचिंग आणि हायर एज्युकेशन परवडत नाही. आणि ही स्थिती नॉर्मल नाही आहे, ही एक्सेप्शनल कंडिशन आहे, ज्याला लॉमध्येही मान्यता मिळू शकते. आज लाखो Maratha रस्त्यावर उतरलेत, पण हे आंदोलन कॅज्युअल नाही. हेच पुरावा आहे की समाजात डिससॅटिस्फॅक्शन आणि फ्रस्ट्रेशन अत्यंत टोकाला गेलं. प्रोटेस्ट, हंगर स्ट्राईक्स, गावोगावी उठणारा आवाज हे दाखवतं की ही फक्त डिमांड नाही, तर एक सामाजिक आपत्कालीन अवस्था आहे. Maratha Arakshan हा लक्झरी नाही, तो सर्व्हायवलचा विषय आणि न्यायासाठीचा प्रश्न आहे. एक्सेप्शनल परिस्थितीमुळे 50%ची मर्यादा तोडणं ही योग्य आहे, कारण रिझर्वेशन म्हणजे चॅरिटी नाही. It is justice, it is a equal chance. आणि प्रत्येक Maratha तरुणाला ही संधी मिळायला हवी. धन्यवाद.